बिंजोरच्या गोलाचे मानकरी यतीश शेठ मसने आंबोडकरांचा डॉलर आणि डॉलर सोबत रुद्रा पाला. आई गावदेवी प्रसन्न कियास आकाश शेलके पनवेल अकोर्ली हे बिंजोरच्या गोलाचे मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. आणि नारायण नोंद्रा चौधरी यांचा कॅप्टन शिरडॉन बिंजोरच्या गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
नारायण उंदरा चौधरी मुक्काम शिरडोन बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, धन्यवाद. ओ चौधरी इकडे या. आई शरद पेंटिंग ठेवले बघा.
हा चिरनेरवाले स्टेज जवळ चिरनेरवाले. हा यतीश शेठ मसने आंबोड यांच्याकडून कॉमेंट्रीवाल्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आले, आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली, डॉलरची गाडी, डॉलर सोबत.